अक्षर काय आपलं? घ. घ घराचा. लक्षात आलं? तुम्हाला जे उत्तर द्यायचंय ते घ या अक्षरावरून द्यायचंय. रेडी का? घरात बसून राहणारा. माणसाचा निवारा.
घर.
पाण्याची मोठी कळशी.
घागर.
चेंडू.
घड्याळ.
पट्टी काय होते? घसरते.
घसरते.
पाय नाही, हात नाही तरी फिरते, जगाला वेळ दाखवते.
घड्याळ.
तबेल्यात किंवा पाग्यात राहणारा प्राणी. शाळेत किंवा मंदिरात वाजवतात.
घंटा.
घोड्यावर बसणारा, त्याला काय म्हणतो आपण?
घोडेस्वार.
मेहनत करताना अंगावर येतो काय? वळणावळणाचा मार्ग काय म्हणतो आपण त्याला? असं वळणावळणाचा मार्ग असतो.
घाट.
एका संख्येचा 3 वेळा गुणाकार.
घर.
खडूच्या बॉक्सचा आकार.
घन.
एक वेलवर्गीय फळभाजी वेलीला येतात, त्याला आपण काय म्हणतो? तुम्ही बाजारात विकायला आणला होता, त्याची भाजी खातो आपण. ते सोलावे लागतात, त्याच्यातले बी काढावे लागतात.
गवारी. घोसाळी.
गोसाळे. अजून?
गवार.
गहवरून पाहिजे ना आपल्याला अक्षर. घेवडा. काय?
घेवडा.
घेवडा. आकाशात उडणारा एक पक्षी. ग वरून पाहिजे.
घुबड.
अजून? शाबास, बरोबर. फळांचा समूह, त्याला काय म्हणतात?
घट किंवा घोस.
प्रभात फेरी काढताना देतात काय?
घोषणा.
शाबास. पुढे, भांडी ज्याने घासतो त्याला काय म्हणतात?
घासणी.
शाबास. ओके.